आयोजन, नियोजन आणि जे भक्तिमय वातावरणात सगळ्या गोष्टी घडून येतात, विठ्ठलाची ओढ ज्याला आहे तो एकटा पण जाऊ शकतो किंवा असं ग्रुपमध्ये पण जाऊ शकतो. वारी वारीसारखी झाली तर त्याला वारी म्हणता येईल, नाही तर ती VIP अरेंजमेंटसोबत केलेली व्यवस्था त्याला वारी नाही म्हणणार.
अगदी बरोबर. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. नागपूर पंढरपूर वारी आता आपल्या शेवटच्या टप्प्यात येऊन आलेली आहे. आता आम्ही सोलापूरहून समोर आलो आणि पंढरपूरच्या मार्गाला लागलेलो आहे. सायकलवारी खूप छान सुरू आहे. सायकलवारी म्हणजे भरपूरसे नागपूरचे सायकलिस्ट आणि या वारीला जॉईन झालेले आहे, तर त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया. सर, तुमचं नाव?
नमस्कार, जय हरी विठ्ठल. मी Yogesh Bhagadkar, the cyclist group, Nagpur.
Okay sir, तुम्ही कुठे राहता आणि तुमचा व्यवसाय काय आहे?
मी नागपूरला असतो आणि व्यवसायाने मी फार्मासिस्ट आहे.
ओके. सर, तुमचा सायकलवारीतला किंवा सायकलवारीत येण्यामागचा काय उद्देश? फक्त भक्ती की आणखी काही ॲडव्हेंचर वगैरे?
बघा, कसं असते की आषाढी एकादशी आली की माऊलीच्या दर्शनासाठी पावलं आपोआप चालायला लागतात. पण आपला जो शेड्यूल असतो, एक जी आपली दिनचर्या असते, ते त्याच्यात त्या दिवसांमध्ये सुट्ट्या भेटणं, त्याच्यानंतर आपलं त्याच्यात गर्दीतून आपली वाट काढणं आणि दर्शन घेणं हे फारच अवघड जातं. तर यावेळेस म्हणजे आषाढी एकादशीचा 15 दिवस आधी सायकलवारी संमेलन याचं आयोजन करण्यात आलं आहे पंढरपूरला. तर त्यानिमित्त टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर व क्रीडा भारती यांचा संयुक्त उपक्रम आहे हा नागपूर ते पंढरपूर सायकलवारी. 700 किलोमीटरची ही सायकलवारी आहे आणि यामध्ये नागपुरातले 45 लोक आणि नागपूरच्या जवळच्या पेरीफेरीतले जवळपास 40 लोक, असे टोटल 85 लोकांचा आमचा ग्रुप आहे, जो की आता पंढरपूरपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे.
Okay. Sir, Yogesh sir, tiger group of adventure आणि काय म्हटलं?
क्रीडा भारती.
क्रीडा भारती, हो सॉरी. तर हा अशा प्रकारचा उपक्रम, हा वारी हे पहिलीच आहे की आधी पण त्यांचा उपक्रम?
याआधी चार, म्हणजे ही चौथी वारी आहे. याआधी तीन वाऱ्यांचं आयोजन झालेलं आहे. पहिल्या वारीमध्ये दोन लोक होते, दुसऱ्या वारीमध्ये 12 लोक होते आणि तिसऱ्या वारीमध्ये 32 लोक होते आणि या वारीमध्ये 85 लोक आहेत.
12 लोक.
ही जी सायकलिस्टची संख्या आहे ही दिवसेंदिवस वर्षानुवर्षे वाढतच जाणार आहे, कारण की जे आयोजन, नियोजन आणि जे भक्तिमय वातावरणात सगळ्या गोष्टी घडून येतात, हा एक वेगळाच अनुभव आहे.
ओके. तर दोन लोकांपासून सुरू झालेली वारी आज 85पेक्षा जास्त लोकांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. सर, एक विचारतो की अशा प्रकारचे उपक्रम जे कम्युनिटीमध्ये किंवा केलेले बरे की एकट्यानेच वारीला किंवा असे उपक्रम केले बरे?
बघा, कसं आहे की विठ्ठलाची ओढ ज्याला आहे तो एकटा पण जाऊ शकतो किंवा असं ग्रुपमध्ये पण जाऊ शकतो. ज्याला जशी ओढ वाटते तो त्या हिशोबाने आपली व्यवस्था करतो आणि निघतो.
ओके, पण कम्युनिटीमध्ये गेलं तर सोय व्यवस्था व्यवस्थित राहते, बरोबर?
कसं आहे, व्यवस्था जी आहे ती आपल्यावर डिपेंड करते की आपल्याला व्यवस्था कशी हवी आहे.
ओके.
जर आपण एक वारीत जातो आहे तर ती साधारण व्यवस्थित राहिलेले कधीही चांगलं.
बरोबर.
वारी वारीसारखी झाली तर त्याला वारी म्हणता येईल, नाही तर ती VIP अरेंजमेंटसोबत केलेली व्यवस्था त्याला वारी नाही म्हणणार. मग ते एक पिकनिक झाली.
अगदी बरोबर. बरोबर. तर आपण पिकनिकला नाही तर आपण पंढरपूरला वारीला आलेलो. सर, मी ABC pure fit आमचा जो चॅनल आहे तो हेल्थ आणि फिटनेसशी संबंधित जे व्हिडिओ वगैरे पोस्ट करत असतो, तर तुम्हाला ते फॉलो आणि शेअर करायला आवडेल का?
मला नक्की आवडेल. बघा, आता फिटनेससाठी मी मोसंबी ज्यूस घेतोच आहे.
Very good.
आणि सर्वांनी आपलं हेल्थ आणि वेल्थ नक्कीच बरोबर ठेवायला पाहिजे. आता मी स्वतः आरोग्य क्षेत्रात काम करतो.
ओके.
तर त्याचे फायदे जर आपण लक्षात ठेवून आपली दिनचर्या व्यवस्थित ठेवली तर ही समोर आपल्या आयुष्यात कामात येणारी वस्तू आहे.
बरोबर. सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही हेल्दी आणि फिट दिसत आहात, तर काही तुम्ही लोकांना सांगू शकता की सायकलसोबत पण दुसरे काही असे फिटनेस टिप्स किंवा काय प्रकार करू शकतात ते सायकलसोबत दुसरे आणखी?
प्रत्येकाने डेली आपला योगा मेडिटेशन करायला पाहिजे.
ओके.
त्याच्यानंतर आपलं बॉडी रिलॅक्स राहायला पाहिजे आणि काम स्थितीमध्ये राहून आपली दिनचर्या व्यवस्थित चालू ठेवायला पाहिजे. जर आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देणार नाही तर वेळ काळ कधी कसा येणार हे आपण सांगू नाही शकत.
धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी विठ्ठल. तर हे असे अनुभव आहे सगळ्यांचे, तर ते अनुभव तुमच्याशी शेअर करत राहील मी. आणि या गोष्टी या व्हिडिओला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी.